नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर आटपाडी मतदारसंघात भगत सरांची एक्सप्रेस सुसाट. खानापूर आटपाडीचा मतदारसंघ पूर्वीचा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसचे राज्य होते. खानापूरचे माजी आमदार स्वर्गीय संपतराव नाना माने यांनी पहिल्यापासून काँग्रेसचे तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात नवे वादळ उठवलं होतं. एकेकाळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवेळी संपूर्ण जिल्ह्यातील काँग्रेसची उमेदवारी खानापूर तालुक्यातून निश्चित केली जात होती. यशवंत साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देणारे माजी आमदार स्वर्गीय संपतराव नाना माने यांच्या माध्यमातून काँग्रेसला मोठी ताकद मिळाली होती, असे खानापुरातील ज्येष्ठ नागरिकांकडून ऐकण्यास मिळत आहे. तर मग सध्या परिस्थितीला खानापूर आटपाडी मतदारसंघात काँग्रेस पाठीमागे का आणि स्वतःचे वर्चस्व निर्माण का करत नाही, असा प्रश्न निर्माण होत चाललाय. खानापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक रविकांत जयवंत भगत यांनी दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडे संभाव्य उमेदवार म्हणून अर्ज भरलाय. पेशाने रिटायर्ड प्राध्यापक असलेले तसेच त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे आणि बुद्धिमत्तेमुळे समाजात भगत सरांनी आदराचं स्थान मिळवलंय. त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभवामुळे ते या मतदारसंघातून जनतेसाठी एक योग्य उमेदवार म्हणून उतरत आहेत. भगत यांचे राजकीय क्षेत्रातील योगदानही लक्षणीय आहे. त्यांनी अनेकांना राजकारणात मार्गदर्शन केलं असून समाजहितासाठी त्यांचे काम अतुलनीय आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात त्यांनी शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राच्या घाटमाता डोंगरी भागाच्या समावेशासाठी ठोस प्रस्ताव तयार केलाय. यासोबतच सोन्या चांदीच्या गलई बांधवांसाठी बुलियन एम I D C स्थापना करण्यासाठी त्यांनी प्रस्ताव सादर केला, ज्यामुळे या व्यावसायिकांना मोठा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे खानापूरमध्ये शैक्षणिक क्षेत्रासाठी सिनियर सायन्स कॉलेज सुरू करण्याची मागणी त्यांनी सातत्यानं केली आहे. याशिवाय त्यांनी मतदारसंघातील युवकांसाठी कौशल्य विकासाच्या विविध योजना राबवण्यासाठी अनेक संस्थांना मार्गदर्शन केलंय, ज्यामुळे मतदारसंघातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात.
मी प्राध्यापक रविकांत जयवंत भगत, खानापूर, दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी मी माझी उमेदवारी काँग्रेस पक्षाकडे मागितलेली आहे. त्यासाठी मी रितसर काँग्रेस पक्षाचा अर्ज वीस हजार निधी भरून आणलेला आहे आणि तो फॉर्म मी काँग्रेसच्या प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये जमा केलेला आहे. तर मला उच्चस्तरीय कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी मला भेटायला बोललं होतं. मी त्यांशी जाऊन चर्चा करून आलेलो आहे आणि मला उमेदवारी मला निश्चित मिळणार आहे. मी माझ्या उमेदवारी ठाम आहे.
सर, सध्या परिस्थितीला उबाठाकडून चंद्रहार पाटील हे नाव चर्चेत आहे. जसे की सुहासभाई बाबर असतील, ते शिंदे गटाकडून इच्छुक आहेत, त्यां- त्यांचं पण नाव चर्चेला येत आहे. तर यावर तुमची काय प्रतिक्रिया असतील?
कुणी कोणाकडे उमेदवारी मागितलेली हा प्रश्न वेगळा आहे. अजून कुठलाही मतदारसंघ फिक्स झालेला नाही. त्यासाठी अजून काँग्रेस कमिटीमध्ये, उबाठामध्ये आणि शरद पवार गटामध्ये चर्चा चालू आहे. त्यानंतर हे निश्चित फायनल होईल. तोपर्यंत कोण कुठल्या पक्षात तिकीट मागेल सांगता येत नाही.
तर सर, या खानापूर घाटमाथ्यावरून अं, जसं की तुम्ही आता काँग्रेसकडून इच्छुक आहात, पण मात्र खानापूर घाटमाथ्यावर अ, काँग्रेसची काय परिस्थिती आहे, काय सांगू शकाल?
काँग्रेसच्या या आतापर्यंतच्या काळामध्ये तीन ते चार आमदार इथे मोठ्या मताधिकारी निवडून आले होते. त्यानंतर इथे जे बंडखोरी व्हायला लागली, बंडखोरी झाल्यापासून हे ते मतदान काँग्रेसचं खच्चीकरण झालेलं आहे आणि मतदारांसुद्धा खच्चीकरण झालेलं आहे. यासाठी आपण काँग्रेसला उभारी देण्यासाठी, आपण काँग्रेसच्या मतदारांना धीर देण्यासाठी आपण ह्या दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये वीस चोवीसच्या विधानसभेसाठी मी माझी उमेदवारी मागितलेली आहे.